आणि आता बुलढाण्यातून बातमी. खरं तर हा निसर्गाचा एक चमत्कार आहे असं आपल्याला म्हणता येईल. पोटात बाळ घेऊन एक बाळानं जन्म घेतलाय. महिलेची सुरक्षित प्रसूती झालेली आहे, मुलाला तिनं जन्म दिलाय आणि या मुलाच्या पोटामध्येच आणखीन एक मूल आहे. निसर्गाचा चमत्कार आहे. या बाळावर शस्त्रक्रिया होणार आहे आणि बाळाला पुढील उपचारांकरता अमरावती या ठिकाणी हलवण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील गर्भवती मातेच्या पोटातील बाळाच्या पोटात बाळ हे प्रकरण बुलढाणा जिल्हा रुग्णालयात या महिलेची प्रसूती झाली आहे आणि अतिशय यशस्वी अशा पद्धतीनं ही प्रसूती झाली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत आणि माझ्यासोबत आत्ता आहेत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी सर. सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
नमस्कार. येस, येतोय.
नमस्कार. बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला सांगा की ही एकूणच एक निसर्गाचा चमत्कार खरं तर म्हणता येईल. अशा पद्धतीचा आपण कधी ऐकत नाही किंवा ऐकिवत नाही, पण हे पॉसिबल आहे आणि मेडिकल सायन्स, आपण वैद्यकीय शास्त्र ज्याला म्हणतो, हे वैद्यकीय शास्त्र याकडे कसं पाहतं?
ही एक डेव्हलपमेंटल ॲनोमली आहे, जे जेव्हा बाळ हे आईच्या गर्भामध्ये वाढत असते तर त्यामध्ये एक फिटस इन फिटू ही एक टर्मिनॉलॉजी, ते जे डेव्हलपमेंटल ॲनोमली होत असलेलं टिश्यू जे एक मासाचा गोळा असतो त्याला म्हटलं गेलेलं आहे.
जी जी
ॲक्च्युअलमध्ये आपण हे म्हणजे मातेच्या पोटामध्ये बाळ आणि बाळाच्या पोटामध्ये बाळ असं जे म्हणतोय तर ते थोडं चुकीचं ठरेल. हे एक डेव्हलपमेंटल ॲनोमली आहे, त्यामुळं तर ते बाळाची आता
जी. बाळाच्या पोटात जे आहे त्याला तुम्ही बाळच म्हणणार का ते अजून त्याला काही वेगळं तुम्ही तुमच्या शास्त्रामध्ये म्हणता?
ते डेव्हलपमेंटल ॲनोमली आहे.
जी. पण हे विकसित होऊ शकतं, म्हणजे पुढे ते वाढू शकतं त्याने
येस येस, त्याला कॉमन ब्लड सप्लाय असतो, जे ट्विन सारखं असतं ते, परंतु हे एक जे बाळ असतं त्याला ब्रेन वगैरे असं काही नसते, काही बरेचसे व्हायटल ऑर्गन्स सुद्धा नसतात त्याला.
जी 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 जी. पण अशा पद्धतीनं समजा एखाद्या बाळानं आता, कारण या महिलेची प्रसूती आपण म्हणतोय त्या पद्धतीनं सुरक्षित प्रसूती झालेली आहे, तिला कोणताही त्रास झालेला नाही.
येस येस, झाली आहे.
आता हे बाळ जगात आलेलं आहे, आता या बाळाच्या पोटात आणखीन एक बाळ आहे.
हो हो, येस.
मग रेग्युलर जशी एखादी गर्भवती महिला असते तिच्या पोटात बाळ वाढत असतं, तसंच हे बाळ वाढू शकतं पुढे?
नाही नाही, बाळ तर निश्चितच वाढत नाही ते, परंतु आपल्याला जे काही आहे ते जे मांस आहे, जो मांसाचा गोळा आपण म्हणू, तर त्याची शस्त्रक्रिया करून ते आपल्याला काढून टाकावं लागणार आहे.
जी जी. म्हणजे काढूनच टाकावं लागतं, त्याच्या पुढे दुसरा पर्याय नाही.
आणि त्यासाठी ते बाळ येस येस येस, काढून टाकावं लागणार आणि हे बघावं लागणार आपल्याला, ती शस्त्रक्रिया करत असताना त्या बाळाच्या जीवाला धोका होणार नाही.
जी. आणि आता हे जे बाळ आहे ज्याने आत्ता जन्म घेतलेला आहे त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी किती हे धोकादायक असू शकतं म्हणा किंवा त्याने पुढे त्याला काही आणखीन या सगळ्या गोष्टीचा काही त्रास होऊ शकतो का?
नाही, आता ते जे बाळ आहे आपण संदर्भ सेवा हॉस्पिटल आपलं अमरावतीला रेफर केलेलं आहे.
जी
तिथे तज्ज्ञ लोकांची टीम तपासण्या करत आहेत आणि तपासण्या झाल्यानंतर जे काही योग्य असेल, म्हणजे जर त्याची शस्त्रक्रिया करायची गरजच असेल तर आपल्याला निश्चितच शस्त्रक्रिया केली जाईल.
जी
आत्ताच मी तेथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत बोललोय, तर बाकी बऱ्यापैकी त्याचं प्री ऑपरेटिव्ह वर्कअप झालेलं आहे आणि लवकरच ते त्याच्यावर शस्त्रक्रियेचा निर्णय घेणार आहेत.
जी. याला काही कारणं असतात?
डेव्हलपमेंटल ॲनोमली बरेचसे कारण असू शकतात त्याला.
बरं, पण मग हे किती प्रमाणात होऊ शकतं किंवा या आत्तापर्यंत असे किती प्रकार घडलेत असं काही आहे, अशी माहिती काही?
एक आपण बऱ्याचशा लिटरेचरचा जर विचार केला किंवा अभ्यास केला तर असं दिसून येतंय की एक 5 लाखामध्ये एक केस अशी दिसून येते आपल्याला.
जी जी. बरं, 5 लाखांमध्ये एक केस. आणि ही साधारणतः ह्याचं जे प्रमाण आहे हे कुठल्या वयोगटांमध्ये वगैरे असतं असं काही आहे? म्हणजे मातेचं वय किंवा ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत असतात?
नाही नाही, निश्चित असं रँडम आहे असं नाही सांगता येणार निश्चित याच वयोगटामध्ये आहे.
जी. मग आता आपल्याला असं म्हणता येईल की बाळ आणि ती आई या दोघांनी आता या सगळ्याचा काही तसा धोका नाही आणि त्यातून ते दोघेही आता व्यवस्थित सुखरूप बाहेर आहेत.
नाही, आता सद्यस्थितीमध्ये बाळ पण व्यवस्थित आहे, सुव्यवस्थित आहे, त्याचे व्हायटल्स जे असतात ते स्टेबल आहेत आणि माता तर निश्चितच चांगली आहे, ती आमच्याच रुग्णालयात आहे इथे.
जी जी जी, नक्कीच. धन्यवाद डॉक्टर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि अतिशय सुंदर अशी माहिती तुम्ही दिलीत त्याबद्दल.
Thank you. Thank you.